दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
दिव्यांग बांधवांच्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांसंदर्भात वेळोवेळी दिव्यांग बांधवांनी आंदोलनं केली, परंतु त्याकडं प्रशासनानं लक्ष दिलं नाही. या पार्श्वभूमीवर सोमवारी दिव्यांग बांधवांनी एकत्रित येत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनासमोरच ठिय्या मांडला. ग्रामीण भागातील ग्रामपंचायतीनं बांधलेल्या व्यावसायिक गाळ्यांमध्ये दिव्यांग बांधवांना 5% गाळे विना लिलावानं व्यवसायासाठी देण्यात यावेत अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. या संदर्भात पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांचं म्हणावं तसं सहकार्य मिळत नाही, त्यामुळं दिव्यांग बांधवांना नाहक त्रास होतो असं दिव्यांग बांधवांचं म्हणणं होतं. दरम्यान आपल्या दालनासमोर सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी बाहेर येऊन आंदोलकांशी चर्चा केली. त्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना दिव्यांग बांधवांनी लवकरात लवकर या संदर्भात प्रशासनानं निर्णय घ्यावा अशी मागणी केली.
आज आम्ही दिव्यांगाच्या विविध मागण्या घेऊन पूनम गेटच्या समोर सकाळी 9:30 वाजल्यापासून बसलो होतो. अद्याप आम्हाला कुठलाही अधिकारी भेटायला आल्या नसल्यामुळं आम्ही सगळे दिव्यांग बांधव घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कॅबिनच्या समोर बसून त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. दिव्यांगाच्या विविध मागण्या अशा की घरकुल योजना असेल, 5% निधी असेल, 50% घरपट्टी माफ असेल, दिव्यांगाचा जो पेन्शन आहे तो वेळेवर येत नाही, अधिकारी एकमेकाकडे ढकलाढकली करतात, लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्याच्यामुळं दिव्यांगांना सुद्धा ना हरकत त्यांनी म्हणजे त्यांनी योजना घेतलंय का नाही याच्यासाठी सर्टिफिकेट तहसीलदार BDOकडे ढकलतात, BDO साहेब तहसीलदारकडे ढकलतात. आज बरेच दिव्यांग आहेत ज्यांना बोलता येत नाही, चालता येत नाही, अशा प्रकारचे 21 प्रकारचे दिव्यांग असताना प्रत्येक वेळी दिव्यांग बांधवाला आपल्या मागण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे GR असताना सुद्धा आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं दिवसभर. आज सकाळी 10 वाजल्यापासून आतापर्यंत आम्ही उपोषण गेटला बसलेलो आहेत, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांनी आम्हाला भेट घेतली नसल्यामुळं आम्ही डायरेक्ट आमच्या म्हणजे आमच्या गप्प बसण्याचा अंत यांनी बघितल्यामुळं आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कॅबिनच्या समोर बसून आमच्या मागण्या, आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत. तशाच त्यांच्याबरोबर आमची चर्चाही झालेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी सांगितलं की या विषयावरती एक बैठक बसू आणि पूर्ण BDO साहेबांना बोलवून दिव्यांगाच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या संबंधित विभागाकडे पत्रव्यवहार करून याच्यावरती निरसन करू, तोडगा काढू. आज अशा पद्धतीनं नियोजन ठरलेलं आहे.